उपराष्ट्रपती पदासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार म्हणून एम व्यंकय्या नायडू यांच्या नावाची घोषणा. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी मतदान संपन्न, गुरुवारी मतमोजणी. संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू, दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली अर्पण करून दोन्ही सदनांचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित. लष्कर ए तोयबाचा संशयित दहशतवादी सलीम खान याला मुंबई विमानतळावर अटक, मुंबई आणि उत्तर प्रदेश एटीएसची संयुक्त कारवाई. शस्त्रसंधी उल्लंघनाच्या पाकिस्तानी कारवायांना चोख प्रत्युत्तर देणं हा भारतीय लष्कराचा अधिकार, लेफ्टनंट जनरल भट्ट यांची स्पष्टोक्ती. कोणत्या आधारावर दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा दिला याबाबत स्पष्टीकरण देण्याचा मुंबई उच्च न्यायालयाचा राज्य सरकारला आदेश. आणि गुजरात, आसाम, ओदिशात पावसाचा कहर, जनजीवन विस्कळीत, राज्यात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. उपराष्ट्रपती पदासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार म्हणून केंद्रीय नगरविकास तसंच माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. भाजपाच्या संसदीय मंडळाच्या नवी दिल्लीत झालेल्या बैठकीनंतर भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी नायडू यांच्या नावाची घोषणा केली. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या सर्व घटक पक्षांशी चर्चा करून आणि त्यांची सहमती घेऊनच भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत एकमतानं हा निर्णय झाल्याचं शहा यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. सर्व घटक पक्षांनी नायडू यांच्या उमेदवारीच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
और एनडीए के सभी साथियों से चर्चा करने के बाद पार्लियामेंट्री बोर्ड इस निर्णय पर पहुंचा है कि भाजपा के वरिष्ठ नेता और urban development minister Shri M Venkaiah Naidu ji N D A की ओर से उपराष्ट्रपति पद के लिए प्रत्याशी होंगे। वेंकैया नायडू का परिचय देने की वैसे जरूरत नहीं है। Across the party line Venkaiah ji देश के वरिष्ठतम नेताओं में से एक है। श्री वेंकैया नायडू उन्नीस सौ सत्तर से ही सार्वजनिक जीवन में रहे। पहले विद्यार्थी परिषद के कार्यकर्ता रहे, स्टूडेंट यूनियन के अध्यक्ष भी रहे, जेपी मूवमेंट के एक दक्षिण के महत्वपूर्ण नेता बने और बाद में आंध्र प्रदेश की यूथ विंग के अध्यक्ष रहे, भाजपा युवा मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष रहे, भाजपा के महासचिव रहे, दो बार भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष बने, दो बार लेजिस्लेटिव असेंबली के मेंबर रहे, एक बार भारतीय जनता पार्टी के ग्रुप के नेता रहे, चार बार राज्यसभा के सदस्य रहे। वैसे देखें तो करीब पच्चीस साल से लंबा सुदीर्घ संसदीय कार्य कार्य का उनका अनुभव है। वो अटल जी की सरकार में ग्रामीण विकास मंत्री रहे और अभी श्री नरेंद्र मोदी जी की सरकार में वो अर्बन डेवलपमेंट मिनिस्टर और I and B minister के नाते यशस्वी रूप से काम कर रहे हैं।
उपराष्ट्रपती पदासाठी विरोधकांतर्फे पश्चिम बंगालचे माजी राज्यपाल गोपाळकृष्ण गांधी यांच्या नावाची घोषणा यापूर्वीच करण्यात आली आहे. त्यांच्याविरोधात नायडू उद्या सकाळी आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. परवा अर्जाची छाननी होणार असून या निवडणुकीसाठीचं मतदान आणि मतमोजणी पाच ऑगस्ट रोजी एकाच दिवशी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नायडू यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. उपराष्ट्रपतीपदासाठी नायडू हे अत्यंत योग्य उमेदवार असून संसदेतला त्यांचा अनुभव त्यांना राज्यसभेच्या सभापतीपदाची महत्त्वपूर्ण जबाबदारी पेलण्यासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास त्यांनी ट्विटरद्वारे दिलेल्या प्रतिक्रियेत व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातर्फे नायडू यांचं अभिनंदन केलं आहे. अन्य पक्षांच्या नेत्यांबरोबर त्यांचे असलेले सौहार्दाचे संबंध त्यांना उपराष्ट्रपती आणि राज्यसभेच्या अध्यक्षपदावर काम करताना उपयोगी पडतील असं त्यांनी म्हटलं आहे.
इंटरपर्सनल स्किल्स है, जिससे वो लोगों के साथ जिस प्रकार का संबंध प्रस्थापित करते हैं, भारतीय जनता पार्टी के नेता के रूप में कार्य करते हुए भी सारी पार्टियों में जिस प्रकार के उनके संबंध थे, सबसे जिस प्रकार से उनके रिलेशंस थे, वो मैं ऐसा मानता हूं कि उपराष्ट्रपति के रूप में और राज्यसभा के सभापति के रूप में राज्यसभा को संचालित करने में बहुत ज्यादा कारगर सिद्ध होंगे।
देशाचे चौदावे राष्ट्रपती निवडण्यासाठी संसद भवन आणि राज्यांच्या विधानसभा परिसरात आज मतदान झालं. सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार रामनाथ कोविंद आणि विरोधी पक्षांच्या उमेदवार मीरा कुमार यांच्यात थेट लढत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्रिमंडळातले मंत्री, काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी तसंच भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी मतदान केलं. राज्यातही विधानभवन परिसरात राष्ट्रपतीपदासाठी मतदान झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मतदानाचा हक्क बजावला. राज्य मंत्रिमंडळातले मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्यासह राज्यातल्या आमदारांनी मतदान केलं.
कैदेत असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आणि रमेश कदम यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला. सर्व खासदारांच्या मताचं मूल्य समान असलं तरी राज्या-राज्यानुसार आमदारांच्या मताचं मूल्य लोकसंख्येच्या प्रमाणात बदलतं. उत्तर प्रदेशातल्या आमदारांच्या मताचं मूल्य सर्वाधिक तर सिक्कीमच्या आमदारांच्या मताचं मूल्य सर्वात कमी आहे. महाराष्ट्रातल्या एकूण आमदारांच्या मतदारांचं मूल्य पन्नास हजार चारशे आहे. या निवडणुकीत विजयी होणाऱ्या उमेदवाराला पाच लाख एकोणपन्नास हजार चारशे बेचाळीस मतमूल्य मिळणं गरजेचं आहे. या निवडणुकीची मतमोजणी येत्या वीस जुलैला होईल. विद्यमान राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा कार्यकाळ चोवीस जुलैला संपत आहे. संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालं. दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर दोन्ही सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. लोकसभेत दिवंगत विनोद खन्ना आणि माजी दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अमरनाथ यात्रेवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सदनानं तीव्र निषेध केला आणि हल्ल्यातल्या मृतांप्रती शोक व्यक्त केला. याआधी फारुख अब्दुल्ला यांच्यासह आणखी एका नवनिर्वाचित सदस्य कुन्हाली कुट्टी यांनी शपथ घेतली. राज्यसभेतही अनिल दवे, पी गोवर्धन रेड्डी या दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या अधिवेशनात राजकीय पक्ष आशयघन चर्चा करतील अशी अपेक्षा व्यक्त करून वस्तू आणि सेवा करामुळे एकीची भावना वृद्धिंगत होऊन अधिवेशनात चैतन्य येईल अशी आशा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. या अधिवेशनादरम्यान देशाचे नवे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांची निवड होणार असल्यानं हे अधिवेशन महत्त्वाचं ठरणार असल्याचं पंतप्रधान म्हणाले. लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी संसदेचं हे पावसाळी अधिवेशन फलदायी ठरेल अशी आशा व्यक्त केली आहे. आजपासून सुरू झालेलं संसदेचं हे पावसाळी अधिवेशन अकरा ऑगस्टपर्यंत सुरू राहणार आहे. लष्कर ए तय्यबा या संघटनेचा संशयित दहशतवादी सलीम खान याला आज मुंबईतल्या छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळावर अटक करण्यात आली. मुंबई आणि उत्तर प्रदेश एटीएसच्या संयुक्त कारवाईत त्याला पकडण्यात आलं. खान हा उत्तर प्रदेशातल्या फतेहपूरचा रहिवासी असून उत्तर प्रदेश एटीएस पथकानं त्याचा दोन हजार आठ पासून ते शोध घेत होते. नुकतीच फैजाबाद इथं अटक करण्यात आलेल्या आफताब या I S I एजंटकडून मिळालेल्या माहितीनुसार सलीम खानला पकडण्यात पथकाला यश मिळालंय. मुझफ्फराबाद इथल्या दहशतवादी तळावर दोन हजार सात मध्ये त्याला प्रशिक्षित करण्यात आलं होतं. जम्मू काश्मीरमधल्या नियंत्रण रेषेजवळ तसंच आंतरराष्ट्रीय सीमेवर शस्त्रसंधी उल्लंघनाबाबत भारताच्या लष्करी मोहिमेचे महासंचालक lieutenant general A K Bhatt यांनी पाकिस्तानच्या लष्करी मोहिमेच्या महासंचालकांशी आज दूरध्वनीवरून चर्चा केली.
लष्करी अधिकाऱ्यांनी आज ही माहिती दिली. शस्त्रसंधी उल्लंघनाच्या घटनांना पाकिस्तानकडूनच सुरुवात होते. भारतीय लष्कर त्याला केवळ चोख प्रत्युत्तर देतं आणि हा आमचा अधिकार असल्याचं भट्ट यांनी सांगितलं. नियंत्रण रेषेवर शांतता राखण्यासाठी भारताचा सदैव प्रयत्न असतो, मात्र लष्करी चौक्यांचा आधार घेत घुसखोरी करण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडूनच होत असतो, त्यामुळे नियंत्रण रेषेजवळ शांतता राखण्यात बाधा येत असल्याचं भट्ट यांनी स्पष्ट केलं. पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतीय सैनिक पाकिस्तानी सैन्याला लक्ष्य करत असल्याचा मुद्दा पाकिस्तानचे मेजर जनरल साहिर शमशाद मिर्झा यांनी उपस्थित केला. त्याला भट्ट यांनी चोख उत्तर दिलं. दरम्यान जम्मू काश्मीरमधल्या पूंछ आणि राजौरी जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या जोरदार गोळीबार आणि उफळी तोफांच्या माऱ्यामध्ये एक जवान शहीद झाला, तर नऊ वर्षांची बालिका मृत्युमुखी पडली आहे, तर तीन जण जखमी झाले आहेत. भारतीय लष्करानंही पाकिस्तानच्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं. सकाळी साडेसातच्या सुमाराला शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्तानी सैन्यानं राजौरी सेक्टर आणि पूंछ जिल्ह्यात अंधाधुंद गोळीबाराला सुरुवात केली. शिस्तबद्ध आणि सुरक्षित वाहतूक व्यवस्था ही कोणत्याही देशाच्या प्रतिमेच्या दृष्टीनं निश्चित निश्चितच महत्त्वाची बाब. त्या दृष्टीनंच आपल्या देशातही वाहतूक व्यवस्थापन आणि नियोजनासाठीचे प्रयत्न आणि या सगळ्याची प्रशासन ते समाज स्तरावरची प्रामाणिक अंमलबजावणीची निश्चितच गरज आहे.
शिस्तबद्ध आणि सुरक्षित वाहतूक व्यवस्था ही कोणत्याही देशाच्या प्रतिमेच्या दृष्टीनं निश्चितच महत्त्वाची बाब. अलीकडच्या काळातील बदलत्या सामाजिक आर्थिक परिस्थितीचा विचार केल्यास स्वतःचं किमान एकतरी वाहन असावं असं अनेकांचं स्वप्न, आणि ज्या वेगानं अनेकांचं हे स्वप्न पूर्ण होतंय त्याच वेगानं रस्त्यावरील वाहनांची संख्याही वाढतेय हेही खरंच. तर त्याचवेळी शिस्तबद्ध आणि सुरक्षित वाहतुकीच्या दृष्टीनं विचार केल्यास रस्त्यांची सद्यस्थिती, वाहतुकीची कोंडी, वाहन चालकांमधील वाढती बेशिस्त या समस्या केवळ नित्याच्या नाही तर चिंता आणि चिंतनाच्या बाबी झाल्यात. परिणामी अपघातांचं प्रमाण तर वाढलं आहेच, शिवाय वायू आणि ध्वनी प्रदूषणासारख्या समस्यांचा विळखाही वेगानं वाढतोय. सिग्नल मोडणं, उलट्या दिशेनं वाहनं चालवणं, झेब्रा क्रॉसिंगवरच गाड्या थांबवणं, इतकंच नाही तर अकारण कर्णकर्कश आवाजात हॉर्न वाजवणाऱ्या बेशिस्त वाहन चालकांमुळे सामान्य पादचाऱ्यांना होणारा मानसिक त्रास हा कल्पनेपलीकडचा आणि दुर्दैवानं तितकाच नित्याचा. खरं तर या सर्व बेशिस्त वीरांना आपण चुकतोय हे कळतं, पण वळत मात्र नाही. एकंदरीत केवळ रस्त्यांच्या स्थितीत सुधारणा करून वाहतूक व्यवस्थेत सर्वस्तरीय बदल होणार नाहीत, तर त्यासाठी नियोजनाच्या दृष्टीनं केलेले कायदे व नियम, व्यवस्थापन आणि नियमनासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि या सगळ्याची प्रशासन ते समाज स्तरावरील प्रामाणिक अंमलबजावणी होण्याची गरज आहे. या दिशेनं केलेल्या अगदी छोट्या छोट्या प्रयत्नांनी देशातील वाहतूक सुरळीत आणि सुरक्षित तर होईलच, पण त्याचबरोबरीनं देशाची प्रतिमाही उंचावेल हेही महत्त्वाचं.
प्रस्तावित समृद्धी महामार्गाच्या विरोधात बाधित शेतकरी येत्या पावसाळी अधिवेशनात विधिमंडळावर मोर्चा काढतील अशी घोषणा बाधित शेतकरी संघर्ष समितीनं केली आहे. समितीच्या आज नाशिक इथं झालेल्या बैठकीनंतर निमंत्रण बबन हरणे आणि सतीश मांगले यांनी पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. समृद्धी महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध कायम असून शेतकऱ्यांकडून शासनाची करार होत असल्याचा बनावट देखावा करण्यात येत आहे. या महामार्गाची जबाबदारी असलेले अधिकारी भ्रष्ट असल्याचा आरोप या पत्रकार परिषदेत करण्यात आला. आज झालेल्या बैठकीत सहा ठराव करण्यात आले असून त्यात आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांवरचे गुन्हे मागे घेण्याची मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांची तड लागावी आणि त्यांच्यावर अन्याय होऊ नये यासाठी लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यावा असं आवाहन करण्यात येणार असल्याचं हरणे यांनी यावेळी सांगितलं. कोणत्या आधारावर दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा दिला याबाबत स्पष्टीकरण देण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयानं आज राज्य सरकारला दिला. दोन हजार पंधराच्या दहीहंडी उत्सवात अटी आणि मर्यादांचं पालन न केल्यामुळे भाजपा नेते आशिष शेलार आणि इतरांविरुद्ध न्यायालयाचा अवमान केल्याबद्दल कारवाई करावी अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायमूर्ती आर एम सावंत आणि साधना जाधव यांच्या पीठातर्फे राज्य सरकारला स्पष्टीकरणाचा आदेश देण्यात आला आहे. दोन हजार पंधरा साली दहीहंडी उत्सवात मानवी मनोरे रचताना मनोऱ्यांची उंची वीस फुटापर्यंतच असावी आणि त्यात अल्पवयीन मुलांचा समावेश नसावा असा आदेश न्यायालयानं दिला होता. त्यानंतर राज्य सरकारनं दहीहंडी हा साहसी खेळ असल्याचा ठराव केला होता. तसंच अकरा वर्षांवरच्या मुलांना त्यांच्या पालकांच्या परवानगीनं मनोऱ्यांमध्ये सहभागी होण्याची परवानगी दिली होती. यावर आज न्यायालयानं राज्य सरकारकडून स्पष्टीकरण मागितलं आहे. अतिवृष्टीमुळे ईशान्येकडची राज्य, उत्तर भारत आणि गुजरातला पुराचा फटका बसला आहे. गुजरातमध्ये पावसामुळे झालेल्या दुर्घटनेत नऊ जणांचा मृत्यू झाला असून राज्यातल्या अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. केंद्रीय आपत्कालीन पथक आणि हवाई दलातर्फे पूरग्रस्त भागात मदतकार्य युद्धपातळीवर करण्यात येत आहे. गुजरातमध्ये दोन दिवस मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ओदिशातल्या रायगड इथं पुरामध्ये रेल्वेचा एक पूल वाहून गेला. पुरामुळे रस्ते वाहतुकीसह संपर्क यंत्रणा ठप्प असून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली आहे. बचाव कार्यासाठी सुरक्षा दलांची मदत घेण्यात येत आहे. आसाममध्ये पुरामुळे आतापर्यंत साठ जणांचा बळी गेलाय. मणिपूरमध्ये सर्वच नद्यांच्या जलपातळीत घट झाल्यानं पुराचं पाणी ओसरत आहे. इम्फाळ, थाऊबल, कांगचेंग आणि विश्वपूर अशा ठिकाणी अजूनही पूरस्थिती आहे. पुरामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. मुंबईसह राज्याच्या इतर भागात आज सकाळपासूनच पावसानं दमदार हजेरी लावली. मुंबई आणि उपनगर परिसरात सकाळपासून जोरदार पाऊस पडतोय. ठाणे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल रात्रीपासून पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत. पालघरमध्येही सर्वत्र पावसाची संततधार सुरू आहे. नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी हलका पाऊस पडत असून त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा, इगतपुरी, दिंडोरी, निफाड या तालुक्यात गेल्या तीन दिवसात पुरेसा पाऊस झाला. मात्र मालेगाव, बागलान, मनमाड, नांदगाव तालुक्यात पावसानं दडी मारली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात दुपारपासून दमदार पावसाला सुरुवात झाली. भंडारा जिल्ह्यामध्ये पावसाची रिपरिप असली तरीही इथले शेतकरी चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. गोंदिया जिल्ह्यात आमगाव आणि सालेकसा तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. आमगाव तालुक्यात शेतात वीज पडून दोन नागरिकांचा मृत्यू झाला. रत्नागिरी संगमेश्वर तालुक्यात एका शेतकऱ्याचा बाव नदीमध्ये पडून मृत्यू झालाय. अहमदनगर जिल्ह्यात धरण क्षेत्रात झालेल्या पावसामध्ये भंडारदरा धरण साठ टक्के, निळवंडे तेवीस टक्के आणि मुळा धरण साडे छत्तीस टक्के भरलं आहे. मराठवाड्यातलं जायकवाडी धरण एकवीस टक्के भरलंय. अकोला, परभणी, चंद्रपूर, जालना जिल्ह्यात मात्र पावसानं ओढ दिली आहे. गडचिरोलीमध्ये हलक्या पावसाला सुरुवात झाली आहे. उस्मानाबाद आणि यवतमाळमध्ये ढगाळ वातावरण आहे, तर नागपूर, चंद्रपूर, अमरावती, लातूर आणि सांगलीत पावसानं विश्रांती घेतली आहे. येत्या छत्तीस तासात कोकणात जोरदार तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता पाहूयात तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल अठ्ठावीस तर किमान तेवीस अंश सेल्सिअस, नागपूर एकोणतीस चोवीस, पुणे पंचवीस एकवीस, औरंगाबाद सत्तावीस एकवीस, नाशिक सव्वीस एकवीस, कोल्हापूर अठ्ठावीस बावीस, रत्नागिरी तीस पंचवीस, सोलापूर बत्तीस बावीस आणि अमरावती कमाल एकोणतीस तर किमान बावीस अंश सेल्सिअस. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. उपराष्ट्रपतीपदासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार म्हणून एम व्यंकय्या नायडू यांच्या नावाची घोषणा. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी मतदान संपन्न, गुरुवारी मतमोजणी. संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू. दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली अर्पण करून दोन्ही सदनांचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित. एटीएसची संयुक्त कारवाई. शस्त्रसंधी उल्लंघनाच्या पाकिस्तानी कारवायांना चोख प्रत्युत्तर देणं हा भारतीय लष्कराचा अधिकार, लेफ्टनंट जनरल भट्ट यांची स्पष्टोक्ती. कोणत्या आधारावर दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा दिला याबाबत स्पष्टीकरण देण्याचा मुंबई उच्च न्यायालयाचा राज्य सरकारला आदेश. आणि गुजरात, आसाम, ओदिशात पावसाचा कहर, जनजीवन विस्कळीत, राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.